मंचावर उपस्थित माजी सरपंच देवराम शेठ तट्टू, सरपंच आपल्या बोटकर आहेत, उपसरपंच पप्पू शेठ, माजी उपसरपंच रामदास शेठ तट्टू, मंडळाचे अध्यक्ष सुभाष चव्हाण, शंकरराव भोर, विद्यालयाचे मुख्याध्यापक डॉक्टर नवले सर, उपस्थित सर्व ग्रामस्थ आणि बालमित्र. विज्ञान प्रदर्शनाबद्दल मला काही जास्त नाही सांगता येणार, कारण मी तिथपर्यंत गेलोच नाही. त्यामुळे विज्ञान काय असतं याच्यापेक्षा मला काय नाही सांगता येत जास्त. तर पण मोबाईलचा काळ आहे. 85 नंतर मोबाईल आले, राजीव गांधी पंतप्रधान झाले आणि त्याची क्रांती झाली. पहिले बटनावरले होते, आता ते वेळेचे आले, ते बोटाने सरकवायचे इकडे तिकडे. मोकळा वेळ असला का माणसं तेवढाच काम करतात, तेच त्याची बोटं जाई इकडचं तिकडं, तिकडचं इकडे, इकडचं तिकडे. आज मोबाईल कोणाकडे असं नाहीच, प्रत्येकाकडे मोबाईल. मोबाईल ही वस्तू चांगली, पण खोटं बोलायला तेवढी एक नंबरच. गडी कुठं असला तर सांगतो मी मीटिंगमध्ये, मग ते मीटिंगमध्ये का नसा आणि घरी का बसलेला असेल तो सांगतो मी मीटिंगमध्ये. पण वस्तू चांगली, तिचा उपयोग नक्कीच विज्ञानाने ही क्रांती केलेली, पण त्याचा दुरुपयोग होता कामा नये. अशा अनेक गोष्टी. आता एक महाराष्ट्रामध्ये संकल्प आहे सौर ऊर्जेची, किती चांगली योजना आहे बघा. सूर्यावर वीज तयार होती, ही कल्पना एवढी आहे का तुम्हाला लाईट बिल सुद्धा भरायचं नाही. तुमची जर वीज शिल्लक राहिली ती बोर्डा का जाणार, त्याचे पैसे तुम्हाला मिळेल. ही विज्ञानेच केलेली क्रांती. जुन्या काळामध्ये असं एक माणूस झाडाखाली बसला कावठाच्या, आणि तो म्हणला शेजारी एक डांगर भोपळ्याचं मोठं झाड होतं, त्याला डांगराला मोठा डांगर असतो आणि कवटे बारीक बरेच. झाडाखाली बसून बसून तो देवाची तुलना करायला लागला. तेव्हा काय देवाला म्हणलं काही समजत नाही, डांगराचा यल किती मोठा आहे, यल किती बारीक आहे, त्याला डांगर किती मोठा आहे मला म्हणजे, आणि कौट किती म्हणले बघ, इतकं उंच झाड आहे त्याला एवढा फळ आणि डांगर एवढा मोठा तो जमिनीवर, आणि हे कौट एवढं एवढं उंचावर. थोडं काय झालं, वारा आला ते कौट पडून डोकं फुटलं, जसं माझं फुटलं ना असं डोकं फुटलं. आणि मग तो मला अरे नाही, नाही, देवाचंच बरोबर आहे बरं का, डांगर इथंच पाहिजे आणि कौट इथंच पाहिजे. ही जर विज्ञानाची जरी क्रांती असेल तर ही म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांनी सांगतो आणि उदकाच्या आणि आयुष्य, उदकाच्या आणि लाईट तयार होती. हे ज्ञानेश्वरीमध्ये 750 वर्षापूर्वी ज्ञानोबारायांनी सांगितलं का पाण्याचा ओघ जरा त्याची गती जर आली, त्याचं हे तयार झालं, त्याच्यामधून वर जाऊन त्याचं बाष्पीभवन तयार होऊन मग ती वीज तयार होती. आणि मग हे विज्ञानाने जरी सरांनी उल्लेख केला, खऱ्या अर्थाने हे बरोबर आहे. आणि सर तुमची टीम तुम्ही काम करते ना तर ती करती, सासूबाई जागेवर बसत नाही ना, सासूबाई जर मांडी मांडू टाकून म्हणजे सुनाला जर ऑर्डर द्यायला लागली तर सुना म्हणते जाऊ द्या सासू घरात बसलेली, आपण काय करते. पण सासूनच झाडू घेतल्यावर सुना म्हणतील आता बाई आम्ही झाडतो तुम्ही राहू द्या. म्हणजे तुमची काम करण्याची पद्धत एकदम भारी. त्यामुळं शाळेचा दर्जा नक्कीच उंचीवर नेण्याचं काम आणि तुमच्या ज्या संकल्पना आहेत त्या पर वाखाणण्याजोगं आहे. आणि म्हणून गावाने सुद्धा त्या मागे कुठेही पाठीमागं राहता कामा नये. तुमचा सारंग साहेबांचा विषय झाला, तुम्हाला घरी आल्यावर बोलला, आई म्हणला एक कंपनी मी पाठवून देतो आणि ते काम ते करू. आणि गरज आहे, या मुलं आपली उपाट्यात बसल्यात, आपण खुर्चीवर बसलोय. संभाजी शेठ, तुम्ही तुमच्या काळामध्ये तुम्ही रात्रीच्या तडी असायच्या कंदिलावर शिवाजीराव तुम्ही देवराव सगळा अभ्यास केलाय. आज सर्व हे झाले म्हणून सरांनी ज्या ज्या कल्पना आणि आता ही खाऊ गल्ली बाजार मांडलेला आहे. आता तो का आमचा गडी बघा मांडीव कसा हात बसले, कधी उद्घाटन होते ते विचार करतो. आणि म्हणून बाजारामध्ये सुद्धा आता तुम्हाला लगेच गिराईक आले आणि गिरायकाने लगेच बुवा ह्या रुपयाला पेरू आहे लगेच घ्यायचं नाही, त्याची चिकित्सा केली पाहिजे. बाजार कशात रे तो पेरू कसा आहे, तो तुम्ही रासायनिक खतं दिल्यात तर वरच्या खताचा आहे, कुठला आहे, कुठल्या या वस्तू आहे, हे सुद्धा विद्यार्थ्यांनी हे आता विचारलं पाहिजे. नाही तर घरून दिले 10 रुपयांनी लगेच खरेदी करते, घरी नाही जायचं असं नाही. जुन्या काळात एक बाई होती, ती 90 वर्षाची म्हातारी आरसा घ्या बाजारात गेली, आरसा घेतला तिनं आणि त्याला म्हणले केवढ्याला आरसा, तो म्हणला 50 रुपयाला. अहो, म्हणले 50 रुपयाला कुठे आरसा असतो का, आमच्या काळामध्ये 10 रुपयाला आरसा. ते म्हणले आजीबाई तुम्ही कधीच सांगा आता. म्हणले मी 18 वर्षाची युद्ध वाली. म्हणले आता तोंडही चांगलं दिसत नाही, आरसा 50 रुपये. अहो म्हणले आजीबाई 18 वर्ष तुमचं तोंड चांगलं होतं, आता आरशात दोष नाही, आरसा चांगलाच आहे, पण तुमचं तोंड तिथे दिसायला चांगलं पाहिजे ना. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत आणि म्हणून बाजारात खरेदी करताना कटकट नाही केली पाहिजे. नाही तर कटकट करीत असताना तिथं वांग्याच्या टोपलीला पाय लागला, आजी म्हणली बाबा तुला घ्यायची वांगी तर घे, पण कटकट घालू नको, काय भाव आणि कसा भाव आहे. आता तिथं माझ्या पाठीला पाय लागलाय, बोलीच्या टायमाला तू कटकट घालू नको. म्हणलं आजीबाई काळजी करू नका, माझा पाय गुण एवढा चांगला आहे, 200 एकर जमिनीचं वाटोळ मी केलं, एवढा पाय गुण माझा. तुझ्या वांग्याची काय किंमत आहे, एक पाठीभर वांग्याला काय वेळ लागतो. म्हणून ह्या ज्या गोष्टी आहेत, बाजार आज तुमचा भरलेला आहे, सोपं संध्याकाळी बाजार आहे, पण आजच खरेदी करून आहे. बघा ना किती व्यवस्थित मांडले, पाण्याची व्यवस्था ठेवली ज्याने त्याने आपली, बरोबर आहे, त्यांना पाणी प्यायला लागणार नाही. पण तुम्हाला धन्यवाद देईल शिक्षक मंडळ, किती तुम्ही व्यवस्थित करून घेतले. आणि दुसरे एक तुमचं मी अभिनंदन करेन, शेवटच्या दिवशी पालखी सोहळ्याला तुम्ही जे बसवलं होतं ना देशातली संस्कृती सर्व त्या कोपऱ्यापासून तर मारुतीच्या मंदिरपर्यंत वाखाणण्याजोगे सगळ्या शिक्षकांचा मी अभिनंदन करतो, विद्यार्थ्यांनाही धन्यवाद देतो. त्यामुळे इतकी शोभा आली. आमच्याकडे त्या काळामध्ये बोपखेल पुणे त्या मंडळी आली, म्हणजे काय सुंदर मुलांनी केलं होतं, म्हणजे पण त्या गडबडीमध्ये त्यावेळेला आम्हाला अभिनंदन करता आलं नाही, म्हणून पुन्हा एकदा ग्रामस्थांच्या वतीने आपलं अभिनंदन करतो आणि सर आपल्याला धन्यवाद देतो. गाव तुमच्या पाठीशी उभं राहील, गावाला फक्त दिसलं पाहिजे चांगलं झालेलं, एवढीच गावाची संकल्पना असती आणि म्हणून तुम्ही ते करताय, हे कार्य नक्कीच चांगलं आहे, त्याच्याबद्दल गाव संपूर्ण तुमच्या पाठीमागे राहील एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो, थांबतो. धन्यवाद.